राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
शारदीय नवरात्र महोत्सवाला श्री दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व नवदुर्गा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शारदा नवरात्रोत्सव मोठ्या जोरात व उत्साही वातावरणात संपन्न होतो. शारदीय नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, ज्यात घटस्थापना, देवीची मूर्ती प्रतिष्ठापना आणि प्रत्येक दिवशी एका विशिष्ट रंगाचे कपडे परिधान करणे, उपवास करणे, नैवेद्य अर्पण करणे आणि गरबा, दांडिया खेळणे या गोष्टींचा समावेश असतो. या नऊ दिवसांनंतर दसरा सण साजरा केला जातो. नवरात्राची न नव्यादिवशी महाआरतीचे मानकरी नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ. सीमाताई हिरे तसेच बीजेपीचे ज्येष्ठ नेते महेश राव हिरे, राजू दराडे, रामरी संभेराव, गौरव बोडके तसेच श्री व सौ. विकास रायते व भारतीय जनता पार्टीचे सदस्य व कार्यकर्ते हस्ते संपन्न झाली. यावेळेस महिला सदस्य मोठ्या संख्येने महाआरतीसाठी उपस्थित होते. यावेळेस आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस मंडळाच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व नवरात्रच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या तसेच आरतीचा मान दिल्याबद्दल मंडळाचे आभार मानले. मंडळाचे अध्यक्ष श्रीमत गोपाबाई कोष्टी, सौ. चंद्रकला बोरसे, सौ. जिजाबाई पगारे, सौ. कुसुमताई पोट, श्रीमती लीलावती भावर, सौ. वंदनाताई चौधरी, श्रीमती ललिता एखंडे, श्रीमती सुलोचना धात्रक, श्रीमती वत्सला दराडे, श्रीमती गोदावरी खोडे, सौ. नंदा रायते, श्रीमती लतिका अहिरे, सौ. अनिता दाणेज, सौ. रुपाली रायते, सौ. वर्षा भावसार, सौ. मंदाताई चंदने, सौ. रेखा पगारे, सौ. अनुराधा कोष्टी, सौ. मुक्ता रायते, सौ. लता लोख डे, अश्विनी पोटे, सौ. नेना धात्र, सौ. रोशनी पोटे, सौ. संध्या भावर, सौ. सोनल दराडे, महिला सदस्य तसेच भागवत मित्र मंडळाचे सदस्य जीवन रायते, श्री किरण पगारे, श्री मोनज दराडे, श्री जयवंत कोष्टी, श्री विनोद नाईक, श्री पाप्पू घोडे, श्री सोमनाथ पाटील, श्री गणेश धात्रक, श्री राम बोरसे, श्री मोना एखंडे, श्री परमानंद चंदने, श्री सूरज पोटे, श्री सचिन सुपले. परिसरातील भाविकांनी पण महाआरतीचा लाभ घेतला.
टाळ्या जरा जोरात होऊ द्या. टाळ्या जोरा जोरात होऊ द्या. महेश भाऊ हिरे आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. टाळ्या जरा जोरातच होऊ द्या. आज जोडीने आलेले आहेत. आपल्या मंडळाला यांच्याकडून नेहमी सहकार्य लाभतं. अं, श्री नारायण जाधव पण आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. दोन शब्द आपल्याशी बोलतील. टाळ्या वाजवा. मान्यवरांचं स्वागत होत आहे. टाळ्या. महेश भाऊ स्वागत करत आहे पगारे भाऊजींचा. किरण पगारे.
की दुर्गा महिला मंडळाने यावर्षी सुद्धा अतिशय उत्साहात देवीच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि नवरात्रोत्सव इथे संपन्न केलेला आहे. या मंडळाच्या सगळ्याच माझ्या मातृतुल्य असलेल्या सगळ्या इथे उपस्थित असलेल्या भगिनी, आपल्या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देते. खरं तर सकाळी आमचा फोन झाला मावशींचा आणि त्या बोलल्या की आज आपल्या मंडळाला आरती करायला या, परंतु गेल्या आठ दिवसापासून आपण बघतोय की खूप पाऊस होता, त्यामुळे बऱ्याच मंडळांच्या भेटी बाकी होत्या. तर मी त्यांना सांगितलं आम्ही दर्शनाला येतो परंतु आरतीचा वेळ मागे पुढे होईल, पण आज आरती करण्याचा योग आला, त्याबद्दल मी सगळ्यांचं, मंडळाच्या सगळ्या जणींचं आभार मानते. ही एक नारी शक्ती आहे, आदिशक्तीच्या स्वरूपातच तुम्ही सगळ्या जणी आहात. कारण आपण बघतो की स्त्री ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे कोणतंही नातं असेल तर ती महत्वाची भूमिका निभावते. सर्व नाते हे महिलांकडूनच होत असतात. अगदी आई, बहीण, मुलगी, काकू, मावशी, मामी, सगळ्याच नातं ही महिला एकटी ही सगळ्यांचं व्यवस्थित सांभाळते. आणि आपण बघतो की सर्व ठिकाणी आज कुठेही महिला या मागे नाही आहेत. अगदी आत्ताचं जे मिशन सिंदूर ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा ज्या महिलांनी सूत्र सांभाळले त्या सुद्धा दोघी जणी होत्या की त्यांनी ते ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी केलं. त्यामुळे महिलांमध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे आणि आपण सगळ्याजणीच खरं तर आदिशक्तीचं स्वरूप आहात. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देते. तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा असाच आमच्या पाठीशी खंबीरपणे असू द्या, एवढंच या निमित्ताने सांगते आणि थांबते. बोला अंबा माता की धन्यवाद.
तसंच आम्हाला.